Walmik Karad याच्यावर मोक्का आणि खुनाच्या कटात सहभागी असल्याचा ठपका ठेवून कारवाई करण्यात आल्यानंतर त्याच्या समर्थकांनी परळी बंदची हाक देऊन मंगळवारी दिवसभर आंदोलन केलं. केवळ राजकारणातून Walmik कराडवर कारवाई होत असल्याचा आरोप करून मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणी लक्ष घालावे आणि देशमुख कुटुंबासोबत आम्हालाही न्याय द्यावा अशी मागणी कराडच्या कुटुंबियांनी आणि समर्थकांनी लावून धरली. त्याचवेळी भाजप आमदार सुरेश धस यांच्या सांगण्यावरून एस आय टीतील लोक कराडची चौकशी करत आहेत, तसेच कोठडी मागत असल्याचा आरोप केला. मंगळवारी दिवसभरातील सगळ्या घडामोडीनंतर साडेनऊच्या सुमारास भाजप आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. Walmik karad याच्यावर आतापर्यंत केवळ अवधा कंपनीच्या दोन कोटींच्या खंडणी प्रकरणी गुन्हा नोंद होता. त्याकरिता त्याला तब्बल चौदा दिवसांची पोलीस कोठडी दिली गेली होती. खंडणी प्रकरणात साधारण तीन दिवसांची कोठडी दिली जाते. हे विशेष. त्याच्या पोलीस कोठडीचे दिवस आणि गुन्ह्यांचे गांभीर्य पाहता देशमुख हत्या प्रकरणात त्याचा सहभाग आहे का याचा तपास विशेष चौकशी पथक अर्थात एस आय टीला करायचा होता. आतापर्यंत अटकेत असलेल्या आठ आरोपींची चौकशी केल्यानंतर आणि त्यांनी दिलेल्या उत्तरानंतर तसेच वाल्मिकची चौकशी केल्यानंतर एस आय टीने न्यायालयात वाल्मिकवर खुनाच्या कटात सहभागी असल्याचा ठपका ठेवून त्याचा ताबा मागितला. तसेच इकडे वाल्मिकवर मोक्का अन्वये कारवाई करण्यात आली आहे. कराडच्या कुटुंबियांनी सुरेश धस यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर आणि समर्थकांनी बुधवारी परळी बंदच्या हाक दिल्यानंतर तेथील वातावरण चिघळू शकते असे सांगितले जाते. खुद्द कराडच्या पत्नीने सुरेश धस यांच्यावर आरोप करून त्यांच्या सांगण्यावरूनच कारवाई होत असल्याचे म्हटले. या सगळ्यानंतर सुरेश धस यांनी फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीत नेमकी कोणत्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली हे तूर्त समोर येऊ शकलेले नाही.